एक्साईज खात्याबद्दल तर न बोललेलं बरं, कारण जेव्हापासून सन्माननीय मुख्यमंत्रीपदावर शिंदे साहेब आणि त्यांचे चाळीस लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत, विशेषतः शंभूराजे देसाईंनी एक्साईजचं खातं सांभाळलेलं आहे, तेव्हापासून नाशिक असेल, संभाजीनगर असेल किंवा पुणे परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये सातत्याने ड्रग्जचे साठे सापडत आहेत. यावर आम्ही एक्साईजच्या माणसाला काय बोलावं? जी एक्साईजची व्यक्ती सभागृहामध्ये तंबाखू चोळत असते, खरं तर ज्यांनी दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा याला पायबंद घालण्यासाठीचे काम केलं पाहिजे, तेच स्वतः सभागृहात तंबाखू चोळत असतात आणि त्यांच्या वर्मावर बोट ठेवलं की मी तुमच्यावर अब्रुनुकसानीचा दावा टाकेल, मी तुमच्यावर केस ठोकेल असं म्हणत आवाज बंद करतात. मला वाटतं लोकशाही व्यवस्थेमध्ये विरोधकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो आणि विरोधकांची प्रश्न जे विचारले गेलेत त्याला उत्तर द्यायला सत्ताधारी बांधील असतात, हे शंभूराज देसाईंना कदाचित ज्ञात नाहीये. हुकुमशाही व्यवस्थेत वावरल्यासारखे ते जेव्हा मी याच्या त्याच्यावरती केस ठोकेन म्हणतायत त्यावेळेला मला त्यांना एवढंच सांगायचंय की आधी ठिकठिकाणी सापडलेले ड्रग्जचे खाते, ललित पाटील प्रकरणात झालेली नाचक्की आणि आत्ता ज्या काही पद्धतीने पुण्यामध्ये चालू असलेले पब, बार आणि तिथले व्यवहार, या सगळ्यांनी जी पूर्ण खात्याची आबरू चव्हाट्यावर आलेली आहे ती कशी सांभाळता येईल ते बघा. राहिला प्रश्न आमच्यावर दावे ठोकायचा, तर तुम्हाला जर असं वाटत असेल की असे दावे ठोकून किंवा दावे ठोकण्याची भाषा करून तुम्ही सुषमा अंधारेचा आवाज बंद करू शकाल, तर मी पुन्हा एकदा सांगते, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन, जात आणि धर्म या संकल्पनांच्या पलीकडे जाऊन, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून आणि एक शिक्षिका म्हणून तुमच्या कुठल्याही दाव्यांना, कसल्याही केसेसना, कसल्याही धमक्यांना भीक न घालता मी माझी लढाई चालू ठेवणार आहे.
आमच्या अधीक्षकांच्याकडं अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तेव्हा श्रीमती अंधारे यांनी सांगितले की याच्या अगोदर सुद्धा ललित पाटील ड्रग केस जी पुण्यामध्ये झाली होती त्याच्या बाबतीत त्यांनी माझं नाव घेतलं होतं आणि माझं नाव घेतल्यानंतर मी त्याचवेळी श्रीमती अंधारे यांना जाहीर माध्यमांच्या समोर येऊन सांगितलं होतं की या ललित पाटील केसचा माझा अर्थार्थी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थेट कसाही संबंध नाही, दुरान्वयानेही संबंध नाही. त्यामुळे श्रीमती अंधारेंनी त्यांची वक त्यांचं वक्तव्य मागं घ्यावं, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं. श्रीमती अंधारेंनी ते वक्तव्य मागं घेतलं नाही आणि डिफमेशन सूट लीगल केस दावा हा मी पाटणच्या न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे.